वाल्मिक कराड येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार असू शकतो आणि तो आमदार होऊ शकतो या धास्तीने धास्तावलेल्या राजकारण्यांनी आता वाल्मिक कराडला VIP treatment द्यायला पाहिजेत कारागृहामध्ये, असं काही ठरवलेलं आहे का याची शंका यावी. आता सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने धसास लावलाय सगळा प्रश्न आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांचा म्हणे त्यांना आशीर्वाद आहे. आता बाळासाहेब आजबे जे सुरेश धस यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती, ते आमदार होते, त्यांचा पराभव झाला, त्यांनी असा आरोप केलेला आहे की वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचे देणे घेणे चालू होते, त्या दोघांचे संबंध आहेत, निवडणुकीच्या काळामध्ये वाल्मिक कराडने सुरेश धस यांना मदत केलेली आहे. असं असताना वाल्मिक कराडचं कुटुंब म्हणजे त्यांची मंडळी मंजली कराड यांनी थेट आरोप केला होता की यांना आम्ही निवडणुकीत मदत केलेली आहे, हे ते विसरतात कसे. दुसरीकडे त्यांनी धनंजय मुंडे यांनी देखील आम्हाला वापरून घेतलेलं आहे आणि स्वतः आता नामा निराळे राहिलेले आहेत असं देखील मंजली कराड यांनी म्हटलं होतं. म्हणजे एकीकडे दोन शक्यता आहेत की आता जसं अरुण गवळी यांनी जी प्रतिष्ठा मिळवलेली, डॉन, mumbai चा डॉन, तो आमदारही झाला, त्यांनी पक्षही काढला होता, त्याला जसं जीवन सुरळीत करता आलं त्याच पद्धतीने वाल्मिक कराड हा देखील संभाव्य आमदार होऊ शकतो भविष्यामधला. तसं तर गेल्या निवडणुकीमध्येच धनंजय मुंडे यांच्या पोटात गोळा आलेला होता की वाल्मिक कराड आपला आता कानाच्या वर चाललेला आहे, त्याची संपत्ती, त्याचा जनसंपर्क, त्याची कार्यक्रम करायची पद्धत आणि भल्या भल्या राजकारणांना मोह पडावा की वाल्मिक कराड सारखा एक आपला साथीदार असावा, आपला शिलेदार असावा, इतकं वाल्मिक कराडचं कर्तृत्व. मग आता एकूणच पोलीस खात्यामध्ये सध्या जे काही चालू आहे, राजकारण्यांच्या गोटामध्ये जे चालू आहे आणि मूळ म्हणजे मस्साजोगचे गावकरी आणि देशमुख कुटुंब यांच्या काय ज्या नेमक्या या क्षणाला व्यथा आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, 172 अधिकारी कर्मचाऱ्यांपैकी beed जिल्ह्यातल्या पोलीस खात्यातल्या यांनी पोलीस महासंचालकाकडे मागणी केलेली की आमची बदली करा. या 172 पैकी 107 अधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे अशी बातमी आलेली आहे. आता जिथे तृप्ती देसाई यांनी आरोप केला होता की 26 अधिकारी हे वाल्मिक कराडच्या हाताखालचे बाहुले आहेत, तिथे सुरेश धस यांनी म्हटलं होतं की 26 काय तर 200 अधिकारी आहेत. मग कोण कोण, भास्कर केंद्रेपासून त्यांनी सगळ्यांची नावं घेतली आणि ते सगळं उघड केलेलं आहे. आता सह आरोपी केलं पाहिजे पोलिसांना.
म्हणजे PI Prashant Mahajan असेल, उपनिरीक्षक राजेश पाटील असेल किंवा वाशीचे पोलीस असतील ज्यांनी मदत केली गुन्हेगारांना, त्यांना सह आरोपी केलं पाहिजे अशी मागणी आहे. आणि मग एकूण या पोलिसांच्या सगळ्या कर्तृत्वाबद्दल शंका व्यक्त करणारे अनेक निवेदनं धनंजय देशमुख यांनी दिलेले आहेत. आणि आज देखील ते खंत व्यक्त करतात की या पोलिसांनी 6 डिसेंबर ते नवनीत कावत पोलीस अधीक्षक पदी येण्यापूर्वी जे काही पुरावे नष्ट केलेले आहेत, निलंबित झालेला प्रशांत महाजन आजही केजच्या पोलीस ठाण्यामध्ये येतो, सगळं दुरुस्त करतो, तो नेमका काय करतोय, त्याला कुणी परवानगी दिलेली, या संबंधी अनेक प्रश्न आहेत. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी धनंजय देशमुखांसह देशमुख कुटुंबाची ज्या वेळेला भेट घेतली होती, त्यांना mumbai ला बोलवलं होतं आणि सगळं जाणून घेतलं होतं की तुम्ही सांगा SIT मध्ये कोण अधिकारी पाहिजे, CID मध्ये कोण पाहिजे. म्हणजे आता बघा त्या कुटुंबाला काय माहिती आहे, पण जी माहिती गावकऱ्यांना जी आहे, ग्रास रूटवरची माहिती आहे. जसं संतोष देशमुखांना तिकडं कळंबकडं नेलं जात होतं, इथपासूनची अनेक अनेक प्रकारची त्यांना माहिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांचं सगळं जे काळं बेरं जे काम आहे ते वाल्मिक कराडच्या कृपेने होतं, बदली होती. अविनाश बारगळ हे जे काही जिल्हा पोलीस अधीक्षक होते त्यांना का बरं तातडीने बदलण्यात आलं, तर त्याच्या मागे हे सगळी कारण आहेत. म्हणजे केवळ लोकभावना लक्षात घेऊन लोकांचा उद्रेक होऊ नये म्हणून ही कारवाई नाही, प्रत्यक्ष तसं घडलेलं आहे. आणि गृह खातं ज्यांच्याकडे आहे गेल्या 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, आधी एक महायुतीचं सरकार त्याच्यामध्ये त्यांना आहे, म्हणजे 4 वर्षापासून तरी त्यांच्याकडे आहे, तर त्यांना हे सगळं माहिती आहे. आणि मग हाच वाल्मिक कराड, हेच पोलीस अधिकारी आपल्या निवडणुकीच्या काळामध्ये मदत करतात. धनंजय देशमुख यांना 1,42,000 मतांनी निवडून आणलं, विक्रमी मतदान पडलं. ajitpawar यांना baramati मध्ये देखील कमी मतं पडली, ते कमी मतांनी निवडून आले, तिथं धनंजय देशमुख मोठ्या मतांनी निवडून आले. हे पोलीस कर्तृत्व, अगदी वाल्मिक कराडचे गुंड पोलिसांना हाकलून देत होते निवडणूक मतदान केंद्रावरून, हे सगळं समोर आलेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता हे वाल्मिक कराडकडे जी असलेली संपत्ती आहे, त्यांनी काही 52 कोटी रुपयाचा टॅक्स भरलेला आहे असं बोललं जात आहे. त्याचे 100 खाते जे आहेत वेगवेगळ्या बँकांमधले, त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांच्यासह अनेक कंपन्या भागीदारीमधल्या त्यांच्या आहेत. हे सगळा तपशील उघड झालेला आहे. आणि जनसंपर्क दांडगा आहे, लोकांचा पाठिंबा मिळू शकतो. ज्या वेळेला अण्णा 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 वाचवा असं ज्या वेळेला परळीला आंदोलन सुरू झालं, तो रस्ता रोको सुरू झाला होता, त्यावेळेला ते दिसून आलेलं आहे. त्यांचे समर्थक अनेक आहेत. म्हणजे केवळ समाज म्हणून नाही तर त्यांनी केलेलं काम, अण्णांनी दाखवलं दातृत्व वगैरे वगैरे, ते सगळं लक्षात घेऊन. आणि मग हा वाल्मिक अण्णा कराड जो मसल पॉवर पण आहे, मनी पॉवर पण आहे, माफियांची मोठी टोळी तो सांभाळू शकतो, हे सगळं आहे. म्हणजे वाळूची तस्करी असेल, कृषी पीक विमा घोटाळा असेल, हार्वेस्टर मधलं अनुदान असेल, कृषी साहित्य खरेदी असेल, म्हणजे devendrafadanvis यांनी ज्या कागदावर शेरा मारला होता भारतीय किसान मंचच्या ते जे RSSची जी शाखा आहे त्यांनी मागणी केली होती की हा DBT सोडून सगळं साहित्य खरेदी केली जाते, त्याच्यावर जो शेरा मारला होता ते पत्र वाल्मिक कराडनी फाडून टाकलं असं सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. कितीतरी अशा गोष्टी आहेत. ही जी दहशत आहे ती आर्थिक पातळीवर आहे, सामाजिक पातळीवर आहे. अशा परिस्थितीमध्ये वाल्मिक कराड हा आमदार होऊ शकतो. आणि मग धनंजय मुंडे यांना ते चांगला माहिती आहे. मग धनंजय मुंडे यांनी मंजुली कराड यांना जे शांत बसवलं, ते एकदा माध्यमांसमोर आल्या, त्या आल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही त्यांना कोणत्या कलमान्वये अटक केलेली आहे, पोलीस कोठडी कशासाठी आहे, हत्येचा गुन्हा कसं काय, न्यायालयात न्यायमूर्ती काय म्हणाले, हे सगळं मंजुली कराड त्या दिवशी पहिल्या दिवशी बोलल्या होत्या. नंतर त्या शांत झाल्या. धनंजय मुंडे mumbai हून येऊन खास पहाटेच्या वेळेला त्यांची भेट घेऊन गेले ते, भले ते भेट झाली नाही असं ते मंजुली कराड यांनी सांगितलं होतं, परंतु हे सगळं जे आहे त्यांना शांत केलेलं आहे की आपण घेऊ, तुम्ही काळजी करू नका, आपण कशा पद्धतीने चांगले चांगले वकील लावायचे, कशा प्रकारे हे व्हायचंय. मग आता हे जे 1770 पानांचं जे काही चार्जशीट दाखल केलेलं आहे CIDने केलेलं आहे, आता SIT त्याच्यामध्ये जोड चार्जशीट, जोड आरोपपत्र देखील देणार आहे. उज्ज्वल निकम सरकारी वकील ते त्याचा अभ्यास करणार, हे सगळं होत राहील. पण हे सगळं होत असताना आता खंडणी, हत्या आणि अपहरण या सगळ्या गोष्टींचा विचार त्या चार्जशीटमध्ये केलेला आहे. पण याचा मुख्य आका कोण आहे, मुख्य सूत्रधार कोण आहे, या गुन्हेगारांमध्ये कोण आहे? आज जो वाल्मिक कराड कारागृहामध्ये जयराम चाटे असेल किंवा सिद्धार्थ सोनवणे असेल यांच्या बरोबर तो राहतोय, त्या बराकी एका बराकीमध्ये तो राहतोय असा आरोप झालेला आहे, तशा बातम्या आलेल्या आहेत. त्याला चांगल्या बॅगांमधून चांगले कपडे पुरवले जातात, नशेचे औषधं पुरवले जातात. आता सुरुवातीला ज्या पद्धतीने त्याला एंटरटेन केलं गेलं होतं, त्याची काय पोट दुखतंय, त्याला घोरण्याचा त्रास आहे, मग त्याला हे पाहिजे ते पाहिजे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये AC लावून देण्यात आला, हे सगळं केलेलं आहे. बाकीचं तोंडावर काळा मास्क वगैरे असण्याचा काही प्रश्नच नाही, हातातल्या बेड्यांचा तर प्रश्नच नाही. मग ही सगळी जी दहशत आहे आणि या दहशतीच्या जोरावर आणि कुठलाही राजकारणी प्रत्येक, जसं सुरुवातीला मुद्दामून म्हटलेलं आहे की धास्तावलेले राजकारणी, कारण प्रत्येकाच्या कुंडल्या वाल्मिक कराडकडे आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे वाल्मिक कराडच्या विषयी काय लोक रस्त्यावरून उद्रेक करतात, रोष व्यक्त करतात, बातमी काय येते टीव्ही चॅनलवर, काय येते मेन स्ट्रीम दैनिकांमध्ये, काय येते किंवा सोशल मीडियामध्ये कशा पद्धतीने आग ओतली जाते, याचा काही विचार न करता वाल्मिक कराडला सांभाळा. जर सांभाळलं नाही तर तो आपले सगळे म्हणजे प्रकाशातले अंधारातले सगळे लफडे तो बाहेर काढू शकतो आणि त्यामुळे वाल्मिक कराडला सांभाळणं गरजेचं आहे. असं काही चाललेलं आहे का? कारण की इतका गेले 80 दिवस इतका उद्रेक होऊन देखील जर त्याला कारागृहामध्ये VIP treatment मिळते तर याचा दुसरा अर्थ काढायचा काय?
तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.